सांगेल ना तर
बघा आमच्या या माणसाला किती फसवलं लोकांनी दुकानामध्ये. एक जणांनी किती पैसे टाकले होते?
शंभर दहा टाकले.
हा,
अगं शंभर टाकले, दहा टाकले म्हणलं.
फोनपेला शंभर झाले होते आणि एक तर दहा रुपये टाकले म्हण, आणि ते पुढं वर निघून गेल्यावर वाजलं तर किती म्हणजे अशा दिवसाचं किती काय होतं असं सांगा बरं तुम्ही. राम राम, Shobha Kale ब्लॉगमध्ये यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कसे आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करते. आणि ज्यांनी बी सबस्क्राईब केले त्यांचे बी धन्यवाद, ज्यांनी बी नाही केले त्यांचे धन्यवाद. तुम्ही पण करा सबस्क्राईब, माझे व्हिडिओ बघत जा. ब्लॉग म्हणून टाकते मी आता. तर चला ठीक आहे, आता आपल्याला बनवायची वांग्याची भाजी, वा भरलेलं वांगं बनवायचे सुकं मस्त छान. या बघा छान छान वा काटाळ वांगे आणलेले आहे. आणि चला आता आपण स्वयंपाकाला लागू. सगळ्यांचे धन्यवाद मानते. यूट्यूबवर खूप मेहनत करावं लागते, सोपं नाही यूट्यूब चॅनल चालवणं. त्याच्यात प्रश्न पडतं कोणते व्हिडिओ टाकावं, कोणते काय, कोणाला काय आवडतं, कोणाला काय आवडतं. पसारा बघा घरामध्ये सगळा पसारा आहे. घराची अजून साफसफाई कराय करीन करीन म्हणते, काय करणं होईना झाली, कारण दुकानातच कामं वाढवा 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 निघायला लागले. तर तर चला ठीक आहे, आता आपण स्वयंपाकाला लागू. इथं वांगे घेतले, आता आपल्याला वांगे कापून छान मस्त वरचे काटे वगैरे काढून घ्यायचे, इतकले इतकले देठं काढायचे. कोथिंबीर घेतली आणि लसूण घेतला आहे. तर आपल्याला आता हे लसूण सोलून वगैरे घेऊन हे असे काटे काढून घ्यायचे. नंतर आपल्याला असं चार फांगे करून घ्यायचे. आणि भरलेल्या वांग्यासाठी ना बारीक बारीकच वांगे लागत येतं, कवळे कवळे छान. तर चला ठीक आहे, आपण आता सगळे वांगे कापून घेऊ. आता आपल्याला आधी काय करायचं आहे, लसूण आणि कोथिंबीर खलबत्त्यात कुटून घ्यायची. तुमचं जर जास्त असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पण काढून घेऊ शकता. आमचं थोडंच आहे, आता दोघा तिघा पुरतंच आहे. तर मग मी आधी खलबत्त्यात कुटून घेणार असं. याला झालं कुटून, असं बारीक कुटून घ्यायचं. आता मी घेणार आहे ते शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूटच भाजून शेंगदाणे घेऊन कूट करायचे, इतक्या भाज्या छान होत्या आता. हा बारीक शेंगदाणा जेवढा चवदार भाज्या चवदार होत्यात ना, तेवढं जाड शेंगदाण्याचं फक्त जास्त कूट पडतं, पण भाज्या चवदार. आपल्याला याच्यात काय टाकायचं, लाल मिरची पावडर टाकायची थोडीशी, तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकून घ्या, आम्हाला तिखटच लागतं. हळद टाकायची, थोडासा काळा मसाला टाकणार, अजून थोडंसं मॅगी मसाला टाकणार, त्याच्यानंतर हे थोडंसं आंबारी मसाला टाकणार.
अजून थोडीशी लाल मिरची पावडर टाकते. झणझणीत वांग छान. तर आता आपल्याला कालून घ्यायचं आहे. असं पूर्ण एकजीव करून घ्यायचा. मीठ टाकणार, तुमच्या हिशोबाने टाका. मी शेंदा मीठ वापरते, तुम्ही पण वापरा. आता आपल्याला इकडं कढई गरम झाली, तेल टाकायचं. हे असं चांगलं भरून घ्यायचं वांग्याने. आणि इकडं तेल गरम झालंय आपलं, तेलात सोडायचं. सगळे वांगे टाकले, त्याला चांगलं असं परतून घ्यायचं. थोडा मोठा गॅस करायचा. आणि आता आपल्या नंतर काय करायचं, बारीक गॅस करून वाफेवर झाकून ठेवायचं. थोडंसं पाण्याचा शितोडा द्यायचा, याला जास्त नाही द्यायचा. दुसरे आता एक कढई कढई धुवून ना एवढंच पाणी टाकायचं आपल्याला, जास्त पाणी नाही सोडायचं. गॅस बारीक करायचा, गॅस सोडायचं. आपल्याला एकदम सुक्कं वांग बनवायचं आहे ना. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, हे असं झाकून ठेवायचं आणि बारीक गॅस करून वाफेवर होऊ द्यायचं. इतकं छान वांग होतं, तोंडी लावायला, कुठं न्यायला, डब्याला, सगळ्या गोष्टींना काम येणार वांग. असं वांग करून बघा, बघा किती छान तेल तेल वर आलं लोखंडाच्या कढईत केल्यामुळं. पण इथं ना थोडंसं लागलं कढईला, दुसरं काम करीत बसले मैत्रिणींनो. तर बघा वांग, तर असं वांग ना खूप चांगलं लागतं, चवदार वरणासंग तोंडी लावायला, आपण डब्याला कुठं नेऊ शकतो. तर बघा थोडंसं लागलं कढईला, त्याच्यामुळं नाही तर जास्त सुक्कं झालं नाही तर खूप चांगलं झालं होतं. तर असं नक्की करून बघा. इकडं पीठ मळून घेतलं, चपात्या करून घेऊ. जेवण आणून ठेवलं, आता आपण ज्यूस पिऊ.
आणि माय फार खोबरं पाक पुढे मसाल्याचे शंभर रुपये झाले आणि दिप्याच्या याच्यात टाकलं, तिच्या आधी लवकर वाजलं नाही, ते पुढे गेल्या वाजलं तर ते माझ्या दहाच रुपये टाकले त्याचे सांगेल ना तर.
बघा आमच्या या माणसाला किती फसवलं लोकांनी दुकानामध्ये. एक जणांनी किती पैसे टाकले होते?
शंभर दोन दहा टाकले.
हा,
अगं शंभर टाकले, दहा टाकले म्हणलं.
फोन पेला शंभर झाले होते आणि एक तर दहा रुपये टाकले म्हण. आणि ते पुढं वर निघून गेल्यावर वाजलं तर किती म्हणजे अशा दिवसाचं किती काय होतं दुनियामध्ये, नुसते बेईमान लोक निघाले. आता काय सांगावं, माझ्याकडे लय काही काही बोलायला, दुकानामुळे मला इतके अनुभव आलेले आहे लोकांचे. पण मी ना बोलत नाही व्हिडिओमध्ये, कारण असं वाटतं मला दुकान चालवायचं आहे. तर लोक तुम्हाला मी सांगू काय, आता इतके माझ्याकडे जबरजबर अनुभव आहे बोलायचे, इतके जबर माझ्याकडे अनुभव आहे बोलायचे. आता तुम्हाला काय सांगू, एकशे एक टक्के लोक बेईमान निघाले आणि एकशे एक टक्के लोकांकडे जबान नाही राहिली. हे मी का सांगते, तर माझ्या दुकानाच्या अनुभवामुळे सांगायला लागले. इकडे या बरं, काय झालं सांगा बरं, काय कोणी काय काय टाकले पैसे किती?
हा?
शंभर झाले, नव्वद काय दहा टाकले.
इकडे इकडे समोर येऊन सांगा चला.
काय सांगायचं मला?
मग लोकांना कळत उद्या कसं आहे काय, लोक किती बेईमान निघाले दुकानात, कोणी किती पैसे झाले होते, किती आणि किती टाकले
काय सांगायचं? शंभर रुपये झाले किती? शंभर रुपये झाले. दहा रुपये ते वाजलं नव्हतं लवकर, पुन्हा वाजलं ते वाजलं.
बघा आता ऐका.
मी ते दाखवलं का?
असं दिवसाचं किती जण फसवत असतील. आम्ही आमच्या गर्दीत राहतो दुकानामध्ये आणि आम्ही आमच्या ह्याच्यातच राहतो आणि आम्ही इमानदारीवर चालतो जास्त किंवा टाकील टाकील. तर आता मी ना दीपकला त्याच्या घरी पाठवते. हा को ते कोणता हरामखोर नाही तर मी जाते त्याच्या घरी. आणि तुम्हाला मी सांगते इतके लोक आता सांगायचं जर म्हटलं ना तर तुम्हाला मी सांगू काय, आता एका एका जणाकडे सात सात हजार रुपये उधारी आहे. एक काश्मीरी म्हणून आहे, त्याच्याकडे दोन वर्षापासून सात हजार उधारी आहे. घरी गेले का चिमल्या कुत्र्यावानी बसते. तर आता हे का सांगून सांग, यूट्यूबवर सांगून सांगण्यात येत आहे. पण दुकानात चालले आता ह्या दोघांच्या दोघांच्या दुकाना भरोशा दुकान सोडली ना, सगळी राख रांगोळ लागायला लागली, वाट लागायला लागली. नुसतं द्यायचं काम करतात लोकाला आणि उधाऱ्या मागते नाही आणि काहीच नाही. त्याच्यामुळं ना माझा ना दिमाग ना आऊट होऊन जातं, संताप होतं. तरी मी आता दुकानात बोलायचं खूप कमी केलं आहे लोकांना, कारण तोंड दिसतं माझं बोललेलं. आणि हे दोघं जण काय करते तर नुसतं उधार देते तर आणि उधाऱ्या मागत नाहीत आणि काहीच नाही. चला आता मी दुकानात जाते, बघते आता दुकानात जाऊन. दुकानात जाऊन आले, व्हिडिओच काढला नाही दुकानातला. जेवायला आलो दुकानातून दोघं दीपक आणि मी.
ताक आणायला पाहिजे होतं रे.
ताक नाही आणलं का?
नाही ना.
ही रात्री रात्रीची खीर होती, उरली होती, मग सकाळी परत मी दूध टाकून गरम केली. मस्त कांदा घेतला. त्याच्यानंतर आपण काय घेतलं, टमाटर नाही घेतला अजून, केळ घेतलं, दीपकने भत्ता आणला. आता वांग दाखवते मी तुम्हाला कसं झालंय ते. काय रे वांग कसं झालं सांग.
खीर. हम्म. वांग आहे का मटन आहे? काय?
मटण आहे, मटण
मटन. हम्म.
खाल्लं नाही.
भारी लागतंय.
असं वांग करून बघा एखाद्या वेळेस.
म्हणजे सुक्कं मटन खातो ना आम्ही, आता त्याची क्वालिटी येऊ राहिली.
सुक्क हा का
हम्म. तू तर काही खात नाही, पण मी खातो.
सुकं
एक तांगडा, त्याला एक तांगडा म्हणायचं.
भरलं वांग, सुकं भरलं वांग असं करा. हे बघा तुम्हाला डब्याला न्यायला पुढे पण नेऊ शकता. प्रवासाला निघालो का
एक तांगडीचा पाय.
तर चला ठीक आहे, जेवू आता आपण.
आवाज कमी कर ना टीव्हीचा. आता तो पण पडलाय जराशी, मी पण पडते जराशी. आता वाजले साडेतीन, तर अर्धा तास पडू, नंतर उठू, चहा करू.
मी पडत नाही, मी आपले लग्नाचे बाप्पा उराल तेव्हा मोठ्या स्क्रीनवर या बा.
हा आमचा टी व्ही आहे ना याचा आहे, हा यूट्यूबचा आहे ना, वायफायचा ना, तर मग आम्ही याच्यावरच लावून बघतो. तर दीपक बघायला लागला.
कसं दिसतं बा.
तर चला ठीक आहे, पडू जराशी. दीपक गेला दुकानात, कारण पाच वाजून गेले होते ना. मग त्याला म्हटलं जाय दुकानात, मी येते चहा पिऊन. मग आता दूध गरम करायला ठेवते एक साईडला, चहा करते एक साईडला. तर त्याला चहा क क करत बसला असतं तर मग उशीर झाला असता. आता इथे मिरे टाकले, मी मिरे टाकून चहा घेते. मिरे टाकून चहा केला का मला मिऱ्याचा चहा आवडतो. आणि चहा प्यायल्यावर तोंड कसं मंचूळ मंचूळ खराब पडतं ना, तर मिरे टाकून चहा प्यायल्यावर नाही पडत खराब, म्हणजे मला असं वाटतंय. त्याच्यामुळं मी अद्रक टाकून नाही चहा पित, मी मिरे टाकून चहा पिते. आता इथं आपण चहा घेऊ. थंडी वाजायली म्हणून सगळे बंद करून घेतले. दरवाजे इकडच्या गॅलरीचा दरवाजा घेतला, खिडक्या बिडक्या घेतल्या. लय थंडी वाजायली आहे. चहा घेऊ आणि दुकानाकडे जाऊ. काल ते पोरगं आलं होतं हाताखाली, त्याला आज बोलवलं आहे. आज पण त्याला आवरायला सांगायचं आहे. आणि तुम्हाला मी सांगते मी कथा कोणती ऐकते बघा, इकडे बघा, हे बघा, ही कथा ऐकते मी. तीनला चालू होती आणि सहाला बंद होती. ही कथा ऐकल्यामुळं खूप फरक पडला. तर ही कथा ना तुम्ही पण ऐकत जा. माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलं का तर मी इथं दान करायला जाणार आहे मथुराला. तर ही कथा ऐकत राहते मी जोपर्यंत घरी आहे ना. ही तीनला लाईव्ह राहते, जोपर्यंत मी घरी राहते ना तोपर्यंत मी ऐकते. आता चालले, आता सहा वाजूस तर राहते. आता किती पाच वाजले, सहा पाच वाजून दहा मिनटं झालेले. तर चला ठीक आहे, कपडे आणायला चालले मी. कपडे आणू आपण, बाहेर वाळू घातलेले. कपडे काढून टाकून देऊ. सकाळी आल्या ती पोरगी घड्या घालती, कपड्याच्या घड्याला पण दिलेलं आहे तिला. आता तसे टाकून जाते. इथं हा कपड्याचा ढीग पडला. कालच्या आजच्या घड्या घालून ठेवल्या, आता हे याच्या असे टाकले. आता कपडे ठेवायला जागा नाही राहिली कपडे. तर चला ठीक आहे, आता दुकानाकडे जाऊ आपण. हाँ चल उधर लेके जा. इधर क्या क्या पड़ा है आपने? हमने कल क्या क्या डाला इधर? देख इधर ये पड़ा, वो पड़ा, सब पड़ा है.
उधर लेके जाऊ ना.
हाँ उधर कोने में रख, कोने में रखेंगे. ये बरनी ये देखना.
ऐक ना तुझं.
ये क्या है इसमें? हाँ, ये रख, इधर रख और रख उधर. हाँ, ये लेके जाओ उधर, ये सो वो, वो लाडू वो मीठे उधर लेके जाओ. ये इधर पास्ता देख इसमें,
ठीक आहे.
ये पास्ता लेके जाओ उधर, उधर रख दिया ना मैंने, जा रखा है वहाँ पे. ये क्रीम बिस्किट उधर लगा बरं. ये दीपक दादा को बोले क्रीम क्रीम के पैकेट लगा ये बिस्किट. ये देख उधर रख, ये सुपारी उधर रख दिया. ये पीतांबरी किधर रखी?
आठ झाली बरं का त्यांच्या हातात. किती द्यायचे? ए, किती किती द्यायचे?
साहेब, एक एक फ्लेवर द्या पाच.
सगळे नाही.
हे सगळा माल लावून घेतला. एक अजिबात काहीच नव्हता रॅकला राहिलेला माल. माझं यूट्यूबमध्ये सर्व लक्ष आहे आणि गिऱ्हाईकाला द्यायला खूप अडचण होऊ लागली. गोडाऊनमध्ये जा, आणा, काढा. तर पाच वाजल्यापासून नऊ वाजूस तर काम करीत होते मैत्रिणी. लय भार लागायला लागले पाणी सरी मातीनं. ती शाळू माती ना आमच्या दुकानामध्ये विकायला आणलेली होती गणपतीच्या टायमाला, तर सगळी फुटली एक त्याच्यातली पिशवी. तर मग ते झाडताना सगळी उडाली अंगावर. तर चला ठीक आहे, आता नऊ वाजले, आता स्वयंपाक करायचा आहे. पनीर पनीर आणले आहे, पनीरची भाजी करायची. त्याचा काही व्हिडिओ घेणार नाही आहे, खूप थकले आज. तर व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवनवे व्हिडिओ टाकत जाईन मी. हा व्हिडिओ आता आपण इथंच संपू. भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना राम राम, शुभरात्री.